पोलिसांच्या पथकावर हल्ला करत पोलिसाचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला. जळगाव जिल्ह्यामधल्या चोपडा तालुक्यामधल्या उमरटी गावामधली धक्कादायक घटना आहे. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या पथकावरच गोळीबार आणि हल्ला झाला. एका अधिकाऱ्यासह सात पोलिसांवर शंभर ते एकशे पन्नास जणांकडून हल्ला झाला.
महाराष्ट्र एमपी सीमेलगत असलेल्या उमरटी गावात अवैध शस्त्र बनवून विक्री सुरू होती. अवैध शस्त्र विक्री प्रकरणी आरोपीला पकडण्यासाठी सात पोलिसांचं पथक उमरटी गावात गेलं होतं. पोलिसांच्या पथकानं सापळा रचत आरोपी पप्पी सिंगला अटक केली. पोलीस आरोपीला घेऊन परतत असताना आरोपीच्या नातेवाईकांकडून विरोध करण्यात आला. शंभर ते दीडशे जणांच्या जमावानं पोलीस पथकाला रोखण्याचा प्रयत्नही केला. आरोपीच्या नातेवाईकांकडून गोळीबार करण्यात आला. प्रत्युत्तरासाठी पोलिसांनी देखील हवेत गोळीबार केला. गोळीबारानंतर शंभर ते दीडशे जणांच्या जमावाकडून पोलिसांच्या पथकावर हल्ला करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरेंसह किरण पारधी, शशिकांत पारधींना जमावानं पकडलं. जमावाकडून पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली. पथकातील पोलीस कर्मचारी शशिकांत पारधींचं जमावानं अपहरणही केलं. जमावानं शशिकांत पारधींना मध्य प्रदेशच्या एका गावातील जंगलात नेलं. मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीनं जळगाव पोलिसांनी शशिकांत पारधींची सुटका केली आहे.
शंभर दीडशे लोक म्हणजे इथलं आपल्याकडे आला आणि आपला पोलीस पथकावर हल्ला करण्याचे प्रयत्न केलं आणि त्याच्यासोबत एका आपला पोलीस कर्मचाऱ्यांना तिथं घेऊन गेलो होते आणि तिथलं लोकल पोलीस स्टेशनला एस पींना आणि लोकल पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. अर्धा पाऊण तासात त्या पोलीस लोकल पोलीस पोहोचलं आणि आपला कर्मचारी आपल्याकडे येऊन गेलेला आहे. आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. एका आरोपींना ताब्यात घेतलं आणि उरलेला आरोपी मध्य प्रदेशच्या पोलिसांचा संघ सहकार्य घेऊन त्यांना अटक करण्याचे प्रयत्न करेल.
आरोपीला आपण पकडलं होतं. मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने आपण पोलीसही आपला सोडवलेला आहे आणि आपण मध्य प्रदेश पोलिसांना हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटी तुमच्याकडे होत आहेत आणि त्याचा परिणाम आमच्यावरही शेवटी ते जे काही शस्त्रबिस्त्र बनतात ते आपल्याकडे देखील येतात, त्यामुळे त्या संदर्भात कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न चालला आहे.